नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर का आम्ही सकाळी कशेळी बीचवरून निघलो, तर तिथं बीचवर आंघोळीतून काय सोय नव्हती. मग आम्ही आमच्या गावाकडं जात असताना आम्हाला बघा इथं एक मस्त अशी नदी दिसली. ही बघा नदी. आणि इथं आम्ही आता आंघोळ करून जेवण तेन करून निघणार आहे. तर इथला पण आंघोळीतून तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा सुंदर असा नजारा आहे मित्रांनो इथं. हे बघा इथं असं झ जंगल झाडे आहे. पाणी बघा वरनं त्या तिकडं खळ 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 पाण्याचा आवाज यायला लागलाय.
ए वांड्या, बघ पाणी तुला दिसालय कसं बघ पाणी.
आणि त्या तिथं बघा आपल्या माता भगिनी धुणं धुवायला लागल्या आल्यात नदीवर. त्या तिथं आपली जितो गाडी लागल्या, ह्या जितो गाडीनेच आम्ही प्रवास केलाय. आणि इथं बघा असं जंगल झाडी सगळा असा मस्त नजारा आहे बघा यो, एकदम मस्त आहे. सागर सागर आणि बघा यो सागर आपला इथं दात घासा लागलाय. आणि अनिल बघा आता उतरलाय पाण्यात, आंघोळ करून घ्यायला लागलाय तो. आणि इकडे अरमान पण दात घासा लागलाय मस्तपैकी. बच्चन बघा इथं बच्चन पण दात घासा लागलाय. तर इथं बघा अनिल पाण्यात जोर मारायला लागलाय आणि खाली पाण्यात बघा बुडलाय. अरे यो असं अरे वाहत चालला, अरे यो यो अरे वाहत चाललाय यो. बघा असं मित्रांनो, अनिल उरपाट पडून वाहत चाललाय.
मारू का?
हा मित्रांनो, पाण्यात जोर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ जोर मारलाय बघा मित्रांनो पाण्यात. मित्रांनो आता मी पण चाललोय बघा पोहायला, तर तुम्ही पण या माझ्यासोबत. आणि असं चाललोय चाललोय, दगड आहेत आणि पाण्याचा मित्रांनो प्रवाह लय आहे, पाणी वडून घेतोय, खोल नाही. पण आता मी इकडे बघा पलीकडे जातो आणि पाण्याचा प्रवाह लय आहे आणि खाली दगडे पण आहेत, त्यामुळे पाय पण घसरण्याची शक्यता आहे. आणि हे बघा असं नजारामध्ये इथं मस्तपैकी आहे आणि पाणी वाहत यायला लागलंय. मित्रांनो अनिल नंतर मी पण आता पाण्यात जोर मारणार आहे. बघूया आता किती जोर मारून होतात माझे ते. एक आ! आ! चेहरा जोर झाला मित्रांनो, ताप लागलाय. हा प्रयत्न करतो, बघूया खोल पाण्यात आहे किती मारून होतंय. हे मोजा रे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
हो हो रे. आज संतूर साबणाने मी आंघोळ करणार, साबण लावून घेणार आता. घास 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 सगळं अंगाला साबण लावून घेऊन स्वच्छ चकाचक संतूर साबण लावलाय बघा मित्रांनो. यो संतूर साबण, चांगला चेहरा दिसणारा संतूर साबण. पायाला ते लावून घेऊया चकाचक. आणि हे दगड गोट बघा इथं लय मित्रांनो, पायाला लागा लागले.
गोरं होण्यासाठी संतूर साबण लावत जा म्हणून सांगते.
हम्म संतूर लावा. आणि आता पाण्यात जरा आत जाऊन स्वच्छ मारतो. नाही काय खोल नाही, पण वाहतं पाणी आहे त्यामुळं. ह्या पाण्यात बघा मित्रांनो, मसरं सुद्धा आंघोळ करायला आल्यात. किती मसरं आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस मसरं आहेत बघा मित्रांनो. मसरं सुद्धा त्या पाण्याचा आनंद घ्यायला लागल्यात. आणि ते मामा बघा तिथं आल्यात मग जनावरं घेऊन. आता बघा अरमान आंघोळ करायला लागलाय डेचक्यानं, गार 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 आंघोळ करायला लागलाय गार पाण्यानं मस्तपैकी. आता मित्रांनो आमची आंघोळ तेन झाले, आता आता आम्ही जाणार आणि मस्तपैकी रात्री केलेला भात आमटी सुक्क आहे ते जेवणार. आता मसरं सुद्धा बघा आंघोळ करून वर चालल्यात चरायला. आता एकापेक्षा एक बघा मसरं आहेत मित्रांनो. आणि आता ही आंघोळ करून गार पाण्यात आंघोळ करून आता चरायला चालल्यात मसरं. ह्या मसरांच्या गळ्यात बघा मित्रांनो घंट्या आहेत, तीन तीन वाजा लागल्यात. हा, प्रत्येक म्हशीच्या गळ गळ्यात घंटा आहे. प्रत्येक म्हशीच्या गळ्यात मित्रांनो बघा घंटी आहे.
आणि पाण्यातनं आंघोळ करून आता निवांत चालल्यात. आणि ती एकच मज बसल्या बघा तिकडे, उशीर झालं. ते मसरे राखणार मामा आम्हाला दिसलं, तर मामांचा पण थोडा व्हिडिओ कॉल करूया. मामा, नाव काय तुमचं?
विवेक चंद्रकांत गांगण.
विवेक
चंद्रकांत गांगण.
गांगण.
हां.
तर सगळी मसरी रोज हिंडवायला जाता?
रोज रोज.
आता हाय चरायला जाता जरा हाय.
हो आहे. हां.
मग रोज दूध किती निघतंय?
दूध तरी तीस पस्तीस लिटर आहे.
तीस पस्तीस. म्हणजे डेअरीला घालता काय?
डेअरीला डेअरीला.
डेअरीला डेअरीला दर कसा आहे
काय एवढं काय मला माहिती.
मग ते बघते काय?
ते घरात बघ.
मग रोजच तुम्ही काय लागते, तुम्ही फक्त मसरी हिंडवायचं काम.
बस बस ते.
तर मित्रांनो बघा, स्वभाव किती भारी आहे मामाचा. डेअरीला दूध जातं एवढं माहिती आहे, पण तिने किती कसं दूध जातं आहे, किती लिटर जातं आहे हे काही सुद्धा विचार करत नाही. तर मा माझं मन मोठं आहे. आता इथनं असं कुठं कुठं जाणार आहे?
ते आता घरी चालले.
मग आता कुणीकडे जाऊन आला फिरून?
रानातून, जंगलातून.
फिरून जंगलातून फिरून आणला.
हो.
अरे बापरे, मस्त मस्त. तुमचं कोकण खरंच भारी आहे आणि आम्हाला लय आवडतं आहे कोकण.
हो.
तर मित्रांनो आता मामाचे थोडा व्हिडिओ घेतला, जातो आम्ही आता आम्ही पण. तर बघा इथं आम्ही आता जेवायला बसलो आहे मस्तपैकी. बच्चन, अरमान. तर बघा मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय आणि बघा आता आम्ही जेवून चाललोय नदीला सगळी भांडी धुवायला. हे जर माती जरा घे बच्चन, बच्चन माती जरा घ्या, माती जर घाल. तर बघा मित्रांनो, माती आपण घेऊया, कारण मातीनं जरा घासलं की घाल ना जरा, मातीनं घासलं की सगळं तेलकटपणा जातोय.
साबण आहे की?
साब नाही, ते नुसतं मातीनं घास तो सांग तुला, त्याशिवाय स्वच्छ होत नाही. तर मित्रांनो नदीवर बघा आता आम्ही सगळी भांडी देऊन धुवून धुवून घ्यायला लागले. आता इथे सगळी भांडी देऊन धुवून घ्यायचं चकाचक सगळी. आता भांडी बिंडी धुवून मित्रांनो आवरूया आता आपण.
स्वतः आहे म्हणतो
स्वतः घे, स्वतः घे,
ताटं टाकतो ते.
पातील भिजून घे आणि माती घे आणि लाव आणि घास भार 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 भार. हे इकडे हे हे ही बाजू घास, आता निघते ती वल्लून. हे ही ही काळपट घास, ये काळपट घास. तर असं घसा घसा घास म्हणून सांगायला लागलोय पोरासनी मातीनं. हा बघ असं घास घास घास, असं घास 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 घासलं की नाही सगळं काळपट जाते. गेलं की नाही बघायला, गे बघा असं खार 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 खार, हो असं खार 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 घासा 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 असं घासलं की नाही हे माती आहे मस्त पैकी. हो असं खार करू खार करू खार करू खार करू, नदीच्या पाण्यात खार करू आणि भांडी धुवायला लागले, घास घेस घास घेस घास घेस.
केलंयस? बंद करून चालू कर. तर बघा, आता आमची सगळी भांडी बिंडी सगळं धुवून झालंय. आता सगळं आम्ही आवरणार आणि आता गाडीत जाऊन सगळं मटेरियल देऊन ठेवणार आणि मस्तपैकी आता जेवण ते झालंय मित्रांनो. आणि आता इथनं आम्ही आमच्या गावाला निघणार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.